Manchurian अशी डिश आहे जी फ्राईड राईस बरोबर खाऊ शकतो, स्टार्टर म्हणून पण खाऊ शकतो आणि ही बनवायला एकदम सोपी आहे. तर मी आज मनचुरीअन ग्रेव्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी श्रावणी, Shravani's Home Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग आपण सुरू करू. मनचुरीअन बनवायला इथे कोबी, गाजर, सिमला मिरची, फरसबी, स्प्रिंग ओनियन, इथे कांदा आहे, पात आहे, पातीचा कांदा आहे, इथे हिरवा आहे आणि इथे सफेद आहे. आणि ह्या बाकीच्या सगळ्या भाज्या मिक्स करून ठेवल्या आहेत, त्याचा आपल्याला स्टॉक बनवायचा आहे. कट केलेली हिरवी मिरची, लसूण आणि आलं दरदरीत वाटून घेतले. मनचुरीअन बॉल बनवायला 2 कप कोबी घेते, अर्धा कप गाजर, पाव कप फरसबी, पाव कप स्प्रिंग ओनियन, कांद्याची पात, मीठ घालायचं आहे अर्धा चमचा. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून 5 मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे. थोड्या वेळानंतर त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. मनचुरीअन बॉल करायला आपल्याला सोपं जाणार. त्यातलं पाणी निघून गेल्यानंतर बॉल एकदम व्यवस्थित होणार. आता हे झाकून 5 मिनटं ठेवून द्यायचं. तोपर्यंत ह्या भाज्या काढून ठेवल्या आहेत, त्याचं मी स्टॉक बनवून घेते. आता इथे एक सॉस बनवून घेऊया. इथे 3 चमचे टोमॅटो केचप टाकायचं आहे, 2 चमचे रेड चिली सॉस, 1.5 चमचा ग्रीन चिली सॉस, 3 चमचे डार्क सोया सॉस आणि इथे 1 चमचा भरून शेजवान सॉस. हा होममेड शेजवान सॉस आहे, याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. हा सुद्धा घालायचा आहे. हा 1 चमचा घेतला आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. सगळे सॉस मिक्स करून झालेत. आता इथे ह्या बाउलमध्ये थोडं पाणी घेऊया. ह्यामध्ये 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचे. कॉर्नफ्लॉवर मिक्स करून एक आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. भाज्यांना मीठ लावलं आहे तोपर्यंत सॉस आणि कॉर्नफ्लॉवरचं बॅटर आपलं तयार झालं आहे. आता भाज्यांना मीठ लावलेलं आहे ते आपण भाज्या बघून घेऊ. भाज्यांना पाणी सुटलेलं आहे. आता ह्या भाज्यांमधलं पाणी काढून घेऊया आपण. दुसऱ्या बाउलमध्ये भाज्या काढून घ्यायच्या आहेत. भाज्यांमधलं पाणी काढलं तर मनचुरीअन बॉल बरोबर वळले जाणार. भाज्यांमधलं सगळं पाणी काढून झालं आहे. आता ह्यामध्ये पाव कप सिमला मिरची घालायची आहे, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे, 3 टेबलस्पून मैदा, पाव चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा मीठ, मीठ आधी भाज्यांना घातलं होतं, अर्धा चमचा सोया सॉस, अर्धा चमचा रेड चिली सॉस, पाव चमचा रेड चिली पावडर, 1 चमचा शेजवान सॉस, हा घरी बनवलेला सॉस आहे. आता हे सगळं मिक्स करून ह्याचा एक गोळा करून घ्यायचा आहे. हा गोळा बनवून झाला आहे. ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. ह्यामध्ये मी पाणी नाही घातलं आहे, जे होतं सॉस घातले होते त्यामध्येच हा गोळा बनवून घेतला आहे. हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि एक एक गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा, हा असा गोळा झाला आहे. असे गोळे बनवून घ्यायचे. आता सगळे गोळे बनवून घेते. बॉल्स तयार झाले आहेत. आता हे फ्राय करून घेऊया. तेल मीडियम फ्लेमवर तापवलं आहे, तेल तापलं आहे. आता एक एक बॉल सोडून घेऊया. जास्त बॉल सोडायचे नाहीत. मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हे बॉल तळून घ्यायचे आहेत, नाहीतर ते वरती फ्राय होणार आणि आतमध्ये कच्चे राहणार. हे काढून घेऊ. आता दुसरे घालते. आपण मीठ लावून पाणी काढलं त्यामुळे आपले बॉल्स बरोबर झाले, फुटले नाही. हे पण तळून झालेत. आपले सगळे बॉल्स तयार करून झालेत. एवढ्या प्रमाणामध्ये 18 बॉल्स तयार झालेत. आता आपण पुढची तयारी करायला घेऊया. आता इथे मी एका पातेल्यामध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. त्यामध्ये 2 चमचे लसूण टाकते. क्रश केलेली लसूण घालायची आहे. 1 चमचा आलं घालायचं आहे. मनचुरीअन बॉलचं तेल तळलेलं होतं त्यातलंच तेल हे मी घालते. चांगलं परतून घ्यायचं आहे. 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची नाही आहे. ते स्प्रिंग ओनियनचा जो व्हाईट कांदा आहे तो घालते. सिमला मिरची थोडी घालते, ती पण परतून घ्यायची आहे. त्यानंतर 2-3 तुकडे हिरव्या मिरचीचे घालायचे. हिरवी मिरची नंतर घालायची. यामध्ये पाव चमचा मिरी पावडर घालायची आहे. आता इथे 1 चमचा विनेगर घालायचा आहे. हा जो बनवलेला सॉस आहे तो घालायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचा आहे. सॉस जास्त शिजवायचा नाही, म्हणून त्यामध्ये ही जी आपण कॉर्नफ्लॉवर पेस्ट बनवली होती ती अशी आधी ढवळून घ्यायची आणि मग ती ॲड करायची ह्यामध्ये.
कॉर्नफ्लॉवर पेस्ट टाकल्यानंतर सतत ढवळायचं आहे. पाव चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ मगाशी घातलं होतं. यामध्ये अर्धा शेजवान सॉस टाकायचा आहे. हे जास्त वेळ शिजू द्यायचं नाही म्हणून ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी इथे पाण्याऐवजी भाज्यांचा स्टॉक बनवून ठेवला होता तो ॲड करते. त्या भाज्यांबरोबर भाज्यांचं पाणीसुद्धा त्यामध्ये गेलं. आता ह्यामध्ये अर्धा चमचा डार्क सोया सॉस टाकायचा आहे. आपलं Veg Manchurian तयार झालं आहे. आता ह्यामध्ये आपण बॉल सोडायचे. जेव्हा आपण सर्व करणार तेव्हा बॉल सोडायचे. बॉल पण चांगले झालेले आहेत. Veg Manchurian तयार आहे. कांद्याची पात, तुम्ही बघू शकता मनचुरीअन बॉल पण चांगले शिजलेले आहे आणि ग्रेव्ही पण चांगली दाट झाली आहे. हे तुम्ही व्हेज फ्रँकी बरोबर खाऊ शकता, फ्राईड राईस बरोबर खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.